काय करतो?
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की मी तुम्हाला काय दाखवण्याचा प्रयत्न करतो इथे.
तो टाक.
तर मित्रांनो, चिंबोऱ्या पकडण्यासाठी खूप वेगवेगळ्या पद्धती असतात गावामध्ये. तसे मित्रांनो, आमच्या गावामधले तुम्हाला एक पद्धत दाखवणार आहे. मित्रांनो, हे सर्व खेकडे आम्ही रात्री पकडलेत एका गरीच्या सहाय्याने.
आमची माशांनी
आता ती गरी कशी तयार करायची असते आणि त्याला हे चिंबोऱ्या पकडण्यासाठी काय चारा द्यावा लागतो हे मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल हे जे मुरूचे मासे आहेत हे आम्ही नदीमध्ये जाऊन एका गांडुळाच्या सहाय्याने पकडले आहेत. तुम्ही याला तुमच्या पद्धतीने पकडू शकता.
कोणाला?
तर मित्रांनो, आता याच्यावरती आम्ही राख सोडत आहोत, कारण की मित्रांनो हे जे मुरूचे मासे आहेत ना हे पूर्णपणे जिवंत आहेत. तर याला मारण्यासाठी आम्ही ही राख सोडत आहोत. आणि तुम्ही याला गरम पाणी करून जर मारलं तर मित्रांनो याचा जो वास असतो ना हा पूर्णपणे निघून जातो. आणि जी नदीतली चिंबोरी असते ना मित्रांनो, त्याला खेकडा पण बोलतात, तो खेकडा याच्या वासावरच येतो. ठीक आहे मित्रांनो, म्हणून याला आम्ही राखेद्वारे मारतोय, कारण की याचा वास खूप महत्त्वाचा असतो, त्या वासाला ती चिंबोरी येते. आणि मित्रांनो, राख सोडून झाल्यानंतर त्याला असं ते राखेमध्ये थोडंसं मिक्स करून घ्या या मुरूच्या माशांना, आणि नंतर सुई दोऱ्याच्या सहाय्याने याला पूर्णपणे पोहून घ्या. हे जेवढे मुरू दिसतात ना मित्रांनो, ते पूर्ण एक एक हातात घेऊन पूर्णपणे पोहून घ्यायचं असतात. आणि हे पूर्णपणे मुरूच्या माशांना पोहून झाल्यानंतर आम्ही बांबूची सुकी काठी घेतो, ती जवळजवळ 7 ते 9 फुटाची असते मित्रांनो. त्या बांबूच्या काठीला या मुरूच्या माशांना बांधतो आणि त्या काठीलाच मित्रांनो गरी असे म्हणतात. आता गरी हा शब्द आमच्या कोकणी भाषेतला आहे. जर मित्रांनो तुम्ही ही पद्धत तुमच्या गावामध्ये चिंबोऱ्या पकडण्यासाठी जर वापरत असाल तर त्या पद्धतीला तुमच्या भाषेमध्ये काय बोलतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ह्या मोरूच्या माशांना ना असे त्याच्या तोंडाद्वारेच पोहून घ्या, कारण की मागून जर तुम्ही त्याच्या पोहलं ना तर आपल्याला चांगल्या प्रकारे ते आपल्याला पोहता येत नाही, म्हणून त्याच्या तोंडाद्वारे तुम्ही पोहून घ्या त्याला. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता पूर्णपणे ते मोरूला आम्ही पोहून घेतलं आहे. हे बघा मित्रांनो, ही त्याची एक माळ तयार झालेली आहे अशा प्रकारे. ही बघा मित्रांनो, खूप मोठी झालेली आहे माळ. आता या माळेला आम्ही त्या सुके बांबूच्या काठीला बांधणार आहोत. ती बघा मित्रांनो, तुम्हाला समोर दिसत असेल ती बांबूची काठी आहे.
थोडा लांब तो पोहून दाखवलास. आता फक्त काढ.
माळ तयार करून झाली की मित्रांनो त्याला हातात अशा प्रकारे घेऊन त्याचा गठ्ठा तयार करावा लागतो. तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारे गुंडाळून गुंडाळून त्याचा एकत्र गठ्ठा तयार करावा लागतो. त्याच्यानंतर या गठ्ठेला पण मित्रांनो या दोरीच्या सहाय्याने घट्ट बांधावा लागतो. तुम्हाला मला थोड्या वेळात बघायला मिळेल मित्रांनो. तुम्ही बघू शकता आता कसा तो हाताने गुंडाळत आहे. आणि मित्रांनो, या मोरूच्या माशांना गांडुळाच्या सहाय्याने कशा प्रकारे पकडलं जातं, तसेच या मोरूच्या माशांपासून गरी तयार करून रात्री चिंबोऱ्या कशा पकडल्या जातात याच्यावर मी आधीच एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, याच्यामध्ये पूर्णपणे माहिती दिलेली आहे, तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल.
हे बघा मित्रांनो, आता गुंडाळून पूर्णपणे झालं आहे. असा एक गठ्ठा तयार करायचा असतो गुंडाळून गुंडाळून, आणि तो आम्ही आता केला आहे. आणि मित्रांनो, त्याला एक सावध रीतीने बांधावं पण लागतो अशा प्रकारे. जर तुम्ही त्याला विचित्र पद्धतीने जर बांधाल आणि जर समजा या गरीला समजा खेकडा लागला की त्याला तो खेकडा या दोरीला तोडू शकतो मित्रांनो, कारण की खेकडा खूप जोरात चावतो, म्हणून हा जो दोरा आहे ना, या दोऱ्याला पण तो तोडू शकतो, म्हणून याला चांगला घट्ट बांधावा लागतो. अशा रीतीने त्याला बांधून घ्या तुम्ही एकदा अशा प्रकारे घट्ट. आणि मित्रांनो, आता ही बांबूची जी काठी आहे या काठीला कशा प्रकारे बांधायचा असतो हे पण तुम्ही बघा. आणि हां, बांधता वेळेस ना या काठीला या दोऱ्याचे 3-4 सर देऊनच बांधा, असे चारही बाजून बांधा, कारण की एकदा खेकडा लागला की तो याला खाण्यासाठीच येतो म्हणजे माशांना, आणि तो खाता खाता या दोऱ्याला तोडू पण शकतो, म्हणून याला 2-3 सर देऊनच बांधा. ठीक आहे मित्रांनो, अशा रीतीने बांधून घ्या तुम्ही त्याला, जर तुम्ही करत असाल तर. आम्ही तुम्हाला फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो की आम्ही कशा प्रकारे करतो. आणि मित्रांनो, हे बघा, ही जी बांबूची काठी आहे ही काठी मित्रांनो जवळजवळ 9 फुटाची आहे आणि एवढी मोठी काठी मित्रांनो घ्यावीच लागते, कारण की आपण नदीच्या काठी बसून या गरीला खोल पाण्यात सोडतो तेव्हा चिंबोरी लागते. कारण की या काठीला जर आपण दरीलाच ठेवलं, जर काठी लहान असेल दरीला ठेवलं तर त्याला लागणार नाही. तर हे बघा मित्रांनो, आता पूर्णपणे गरी तयार करून झालेली आहे. या गरीच्या सहाय्यानेच खेकडे पकडले जातात. ठीक आहे मित्रांनो, तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तसेच तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.